आज आपण जाणून घेणार आहोत तुमच्या लाडक्या APURVA म्हणजेच ज्ञानदा रामतीर्थकरचा जीवन प्रवास. ज्ञानंदाचा जन्म सव्वीस जून एकोणीसशे शहाण्णव रोजी सांगलीच्या विटा गावात झाला आहे. तिचं शाळेतील शिक्षण हे शिवाजीनगरच्या पी एस मॉडर्न हायस्कूलमधून केले आहे. पुढील शिक्षण ज्ञानंदाने मराठवाडा मित्र मंडळ कॉलेज ऑफ कॉमर्स इथून केले आहे. ज्ञानंदाच्या ट्रॅव्हलिंग, सिंगिंग आणि ड्रॉइंग ह्या हॉबीज आहे. ज्ञानंदाच्या वडिलांचं नाव अनिल रामतीर्थकर आणि आईचे नाव मेधा रामतीर्थकर आहे. ज्ञानंदाला एक भाऊ सुद्धा आहे, त्याचं नाव आहे केदार. ज्ञानंदाची पहिली टीव्ही मालिका ही सख्या रे नावाने होती, ज्यामध्ये तिच्या पात्राचे नाव वैदेही असे होते. त्यानंतर अनेक मराठी मालिका केल्या, जिंदगी not out, शतदा प्रेम करावे, इयर डाऊन आणि आता thipkyanchi rangoli. तसेच ज्ञानंदाने एक हिंदी मालिका देखील केली आहे. मालिकेचे नाव शादी मुबारक आहे. ज्ञानंदाने तीन चित्रपट देखील केले आहे. पहिला म्हणजे धुराळा, दुसरा दिल दोस्ती दुनियादारी आणि तिसरा दिल दोस्ती धोका हा एक तेलुगू चित्रपट आहे. ज्ञानंदाने तीन म्युझिक व्हिडिओ केले आहे. एक म्हणजे तू इथे जवळ राहा, दुसरं गाणं म्हणजे प्रेमाची आरती, तिसरं गाणं हे हिंदी गाणं आहे ज्या गाण्याचे बोल आहे मैं सोचता हूँ. ज्ञानंदाची तुम्हाला कोणती भूमिका आवडते हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला.